तुम्हाला मागचे जन्म वगैरे पण स्वामींच्या इच्छेने दिसू शकतात?
हो. तुमचं वय जरी आत्ता समजा 30, 35 काही असू शकतं, तुमच्या आत्म्याचं वय 400, 500, 1000 किती वय असू शकतं. स्वामी त्या 1000 वर्षातली कुठली कर्म तुम्हाला ह्या जन्मात फेडता येतील ते तुमच्या प्रश्नांच्या अनुसरून सांगत असतात. माझ्याकडे एक बाई आल्या होत्या, त्या प्रोफेसर होत्या कॉलेजमध्ये आणि त्यांच्या गळ्याला इथे असा हे झाला होता, गट्टू झाला होता आणि त्यांना खाता येत नव्हतं. तर खाता येत नाही म्हटल्यावर साहजिकच त्या चिडचिड्या झाल्या होत्या. त्यांना कोणीतरी माझं नाव सांगितलं, त्या माझ्याकडे आल्या. तर त्या म्हणल्या, हो पण मला खूप त्रास होतोय, मला लवकर लवकर उत्तर द्या. तर म्हटलं सांगा तुमचा प्रश्न. त्या म्हणल्या मला माझं वजन 35 किलो झालंय आणि मला काही खाता पण येत नाही. मी 2 पोळ्या खायचे, ती मी चतकोर पोळी खायला लागली आणि माझं वजन खूप कमी झालंय. मला स्वामींनी उत्तर दिलं होतं, पण मी त्यांना म्हणलं मी आधी तुमच्या मुलीचं बघते. मुलीचं सांगितलं तर त्या म्हणल्या माझं उत्तर द्या ना मला. तर मी त्यांना म्हणलं आता तुमचं उत्तर आलंय पण मला कसं सांगायचं कळत नाही, कारण स्वामींनी सांगितलं तर ह्या बाईंनी चोरी करायची.
बापरे.
तर मी म्हटलं की तुम्हाला चोरी करायची असं उत्तर आलंय. त्याही घाबरल्या, असं कसं? म्हणलं हे बघा तुम्ही चोरी करा का ते अजून मला स्वामी सांगत नाही, पण तुम्ही चोरी करा तुमचा आजार बरा होईल. तुम्ही मुलगी परगोत्रात गेली, तिच्या पर्समधनं 4 नोटा चोरा आणि त्या सगळ्या खर्च करा, वाटा खालच्या खालती म्हणजे वॉचमनला वगैरे त्याचं, आणि तेवढं तुम्ही बघा. तर त्या म्हणल्या का पण असं माझ्या नशिबात चोरी करणं का? तर म्हटलं तुम्ही एका जन्मात तुम्ही कुत्र्याला काठी फेकून मारले जेव्हा तो पोळी खात होता. आणि त्या दिवसभरात त्याला अन्न पाणी काही मिळालं नाही, त्याचे भोग हे तुम्ही भोगताय. आता म्हणलं हे मलाही माहित नाही, मला स्वामींनी सांगितलंय तसं मी तुम्हाला सांगते. तर आता हे जर तुम्ही खायला लागलात तर मला कळेल की हे बरोबर आहे. तर तसं झाल्यानंतर 15 दिवसांनी त्या आल्या माझ्याकडे. त्या म्हणल्या की मी आत्ता गाडी चालवत आले, 4 व्हीलर ड्राईव्ह करत आले, ज्यांना उभं पण राहता येत नव्हतं. आणि त्या म्हणल्या मी ब्रेकफास्ट करून आली आणि आता तुम्ही मला कितीही खायला द्या मी खाईन. ही असते ही स्वामींची अनुभूती.